पण याचबरोबर दुसरी एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आम्ही असं ऐकलंय धनश्री बद्दलची, ती म्हणजे तू बऱ्याचदा विग लावतेस असं ऐकलंय सिरियलला वगैरे.
हे भगवान!
आत्ताही तू लावलेली आहेस का?
गप गं. ऐक ना, तू माझ्या केसांना हात लाव. केस अगं माझे केस एक्झॅक्टली.
नाही यार, नाही, ओरिजिनल आहे. <laughs>
माझ्या आईचे केस अत्यंत जाड, सुंदर, लांब असे होते ऑफकोर्स.
दाट. हां.
त्याच्यामुळे माझे केस प्रचंड जाड आहेत, प्रचंड. म्हणजे हेअर ड्रेसरला लिटरली एक एक दीड तास ती ते करत असते स्टायलिंग, खरंच त्रास होतो. सो खूप जण मला विचारतात हा प्रश्न की मॅम तुम्ही विग लावता का सिरियलमध्ये, किती जाड आहेत तुमचे केस वगैरे.
हं.
तर नाही, हे चुकीचं ऐकलेलं आहे तुम्ही, ओके, हे चुकीचं आहे, मी विग लावत नाही, माझे केस आत्ता ओढून बघितले तिने.
<laughs> हं, ओके. <laughs> नाही, मी हात लावून बघितले. हो, खरे केस आहेत.
पण माझ्या केसांचं टेक्स्चरच खूप जाड आहे, एक एक केस प्रचंड जाड आहे माझा, and I think I am blessed with that.
<coughs> Nice. Of of course, of course.
I am so happy.
But आता तू अ, म्हणजे ठीक.
म्हणजे बघ ना, गेले अकरा बारा वर्ष मी स्टायलिंग करते केसांना आणि स्टील म्हणजे टचवूड यार की मला माझे केस बरे आहेत अजून, चांगले आहेत म्हणजे.
ॲब्सोल्युटली. Touchwood, touchwood. <chuckles> Yes.